ती पाऊस आला, सारे खड्डे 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 खड्डे, नुसते खड्डेच. कुठून जावं काही समजत नाही. आणि आईले मलेच पाठवायला पाहिजे नव्हतं आ बाजारात. एवढ्या दिवसाच्या बाद आली मी आ, आणि माय मागं दिले कामा लावून आईनं. बाबाला नाही पाठवायला पाहिजे होतं का आईनं?
चांगलं चालव बे, चांगलं चालव, आडा तेडा चालू नको. ते काय समोर पोरगी आहे. हं? चांगलं चालव. नेशीन का बे तिच्या अंगावर? अबे हे अलगच नाही होऊन राहिली बे. हं? एवढा हॉर्नही वाजून राहिलो मी तर. पागल आहे का रे हे पोरगी? हे काय मायावाल्या गाडीच्या खाली येतो म्हणते का काय तर काय माहीत. हा हे वाली, अहो ही उठ ना वा बाई, उठ ना. ए पोरी, उठ ना. अरे बाई गाडी म्हणतो तिले, मारा ना तुला धरून ते. बाई म्हणतो तो. बाई नाही म्हणत काय म्हणू? माणूस म्हणून काय तिले? बाईच होईन ते.
संध्याला ये म्हणलं, मी नाही येत म्हणे ते. भल्लीच नाही टिली पोट्टी येते वाली, आलीच नाही माझ्यासोबत. आता मला मग एकटं एकटं जावं लागून राहिलं. हं? एवढ्या ह्याच्यात काही समजून नाही राहिलं होतं. जे आलं ते घेतलं मी ना, माझ्या मनात आलं तेवढं. मी नाही घेतलं जे भाजीपाला सांगितलं आईनं तेवढा. आता ह्यो रस्ता कुठं जाते, कुठून जावं काही समजून नाही राहिलं. इकडून तर सारे डोबरे न डाबरेच आहे. हं? कुठून जावं, खड्डे खुड्डे सारे.
चप्पैन माय बिन तर. इले एवढा हॉर्नही वाजून राहिलो तरी इले ऐकू नाही येत का रे? बहिरी आहे का रे? हा? ए पोरी, उठ ना बा. ए, आरामशीर घे ना, आरामशीर घे ना. हा श्याम्या, तू समजत नाही का? उरी बारीचं जात होईना, अंगावर नेशीन का तिच्या? मारन तुला चपलीन ते. हा, सारे लोक जमा होईन ना, ते बी मारन तुला. चुपचापच. कुठून नेऊ बी गाडी? हा, एक तर इथं सारे हे खड्डे खुड्डे आहे, गोटे गाटे आहे, कुठून नेऊ? हा, रस्त्यावर येईन, रस्त्यावर उभी राहिली ते. पाय, पाय, काय विचार करू राहिली, काय नाही तर. मा गाडी खाली येतो म्हणते का तर काय माहीत. अहो, उठ ना माय माझी व, उठ ना, पहिलेच उशीर होऊन राहिला, उठ ना वा. हॉर्नही वाजून राहिलो तरी उठून नाही राहिली का रे? हा, सूरज या.
काऊन रे बॅड तोंड्या, तुला दिसून नाही राहिलं का पोरगी आहे बा म्हणून इथं? हा? गाडीची ठोस मारत होता का मला तू आता? हा? देऊ का ते ठेवून आता चांगली?
अबे च्या बहीण माय, हे तर तुलाच बोलून राहिली बे. हा, तुलाच बोलून राहिली श्याम्या. अहो जिपरे, मना मना तू येऊन राहिली तैची, किती वेळ ते हॉर्न वाजून राहिलो मी, तुला ऐकू नाही येत का? बैऱ्या वानाचे, बैरे, आ? चिपुटी. चुप राही ना बे, चुपचाप राही ना, चुप राही ना, एवढा काय बोलतो, चाल गाडी घेऊन चाल.
उतर बरं खाली तू, उतर, उतर तू, तुले दोन झापाडीतच देतो मी खाली. हा, तुझीच गलती, अजून वरून मला म्हणून राहिला तू, हा, जिपोटी म्हणून. मी घातल्या जिपोट्या दोन, तुला काय घेणं देणं चाललं बे, बुरक्या?
देवर कशी देत तो तू? हा, देवर झापाडी सांगतो मग तुले. कशी देत झापाडी तर? हा, मला सांगू राहिली अजून झापाडी झाली, एवढी हिंमत आहे तुझीवाली. तूच मंदात येशील, हा, गाडीच्या, आणि तूच झापाडीत देशील, हा? म्हणजे काय सारा पोरीचंच खरं, आणि आम्ही पोरं काय बदमाशच राहतो का हमेशा? तुमची काहीच गलती नाही राहत का? आता कोण आलं तर म्हणतात, तू चालती ना, तू चालती ना, हा? लावडीन वानाची. चांगली बे गी म्हणून राहिली मले. हा, पोरगं आहे का? बे म्हणून राहिली मले.
त्यासारखे पोराले न बाबू, मी चांगल्या तऱ्हेनं ओळखतो. लय पाहिले त्यासारखे असे. हा? बे नाही म्हणून काय म्हणू? तू काय मायावाला कोण होय? बे म्हणून एवढा हे आहे, बे, बे, बे म्हणी, म्हणी मी बे. काय म्हणता? म्हणतो बे, बे.
जाऊ दे बे श्याम्या, हिच्या मागं नको लागू, पागल दिसून राहिली पोट्टी, मॅट वानाची. जाऊ दे.
त्या भावाले म्हणत बस बे, मला नको म्हणू. हा, सांगू राहिली तर मांजर तोंडी आधी रस्ता काटा दे मांजऱ्या वानाची इथं. हा, मंदातच आपण आलो ना, आपणच टर्रेबाजी करू राहिली इथं शायन्या वानाची लावडीन. चल बाई त्या घरी निघ इथून, चल.
ऐ भुरक्या वानाच्या, चल निघ तू. मला सांगू राहिलं निघाले नाही निघत. त्या काय घरचा रोड आहे का तुने बांधला का? हं? भुरक्या वानाचं सांगू राहिलं मला आणि मला लावडीन म्हणतं आणि मला मांजरे तोंडाची म्हणतं. ते तोंडला सुद्धा आहे का रे? जाऊन पाहिजे ना मटऱ्या.
बुरक्या? सूरज, हे बुरक्या म्हणजे काय होय रे? मला हे बुरक्या काऊन म्हणून राहिली रे? हो रे सूरज, अबे अबे तुला ते बुरक्या काऊन म्हणून राहिले? ते कसं हे बुरक्यावानी नाही आहे का म्हणून तू बुरक्या म्हणतो. जाम्या चाल लवकर, हे पोट्टीचं काही कळलं नाही, लय शिव्या देऊन राहिली. चाल लवकर. असं कसं चाल? हे मला बुरक्या म्हणून राहिली. हा, हे लय सुधी आहे का? पाय ना तिची केस पाय, तिची केस पाय, दोन बुचे. मला बुरक्या म्हणून राहिली काय हो तू? हा, त्यापेक्षा चांगले केस आहे मायवाले, ते तोंड पाय.
काय झालं माझ्या तोंडाले? एवढं साजरं तोंड आहे, तेच तोंड पाय पहिले. आणि तो तोंड पाट निघतं गाडी घेऊन हा रस्त्यानं. आणि पोरगी पाहिजे का ठोस मारायला पाहिजे आणि म्हणते माही काही गलती नाही आणि समोरच्या पोरीलाच देतो शिवा. हा, तुला काही तमीज गिमीज आहे का नाही पोरीसोबत बोलायची, कसं बोलायचं म्हणून?
अहो, मला तमीज आहे म्हणून तो चुपचाप आहे. हा, नाही तर सांगितलं असतं तुले.
काय केलं असतं मग तुला? काय केलं असतं? ये बरं, उतर बरं खाली, सांगतो तुले. ये, ते झापाड इथंच देतो तुले ठेवून, ये.
अहो, राहू दे ना ताई, ताई राहू दे ना, जाऊ दे, ह्यो पागल आहे, जाऊ दे, जाऊ दे.
नाही की भाऊ, हे कसा बोलून राहिला तुमचा मित्र पहा बरं. भाऊ आहे का कोण आहे का, मित्र आहे का कोण आहे इथं?
जाऊ द्या, जाऊ द्या, जा तुम्ही, जा जा, मी नेतो तरी.
थांबट्या वानाचं, चल नाही तू. तेवाला मित्र तरी चांगला आहे, ते भाऊ तरी किती मस्त आहे.
राहू दे ना बे, म्हणून तुला कोणती पोरगी पटत नाही. हा, असं भांडत राहायचं पोरीसोबत? हा, राहू दे ना. चल कामावर चाल लवकर, झाला तर लय भांडण. हो चाल, उठ लवकर तिथून, जाऊ दे आम्हाला, जाऊ दे. त्यासारखे काम नाही रिकाम टावडे.
ए, तूच रिकाम टवडे आहे, मी नाही रिकाम टवडी.
पण माय बिन अजून वाढून राहिली का तू? ताई जाऊ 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 ताई, तू घरी जा बरं, जा. हे जाऊ दे. पाय पाय, अजून उलटीच चालली. देऊ काय ते इले ठोस. चाल ना बाबा, तू तिकडून गाडी घे ना, चाल ना, पहिलेच उशीर होऊन राहिला, चाल. त्या बहीण माई कुठून आली आणि कुठून नाही. हा, सकाळी सकाळी दिमाग खराब करून राहिली हे वाली. हा, बहीण माय बीन तर.
बैताड तोंड पोट्ट, त्याचीच गलती आणि मलाच म्हणून राहिला मॅटवानाचं. याला चांगलं झोडपायला पाहिजे होतं धरून, मग समजलं असतं. हा, मग बाकीचे लोक आले असते ना, मग मारलं असतं याला, समजलं असतं.
अरे काय बडबड करून राहिली अजून ते? हा, जाऊनच नाही राहिली, तिथंच उभी आहे पाय. तू चाल ना राजा, तू चाल ना बा, चाल बरं. तिच्याकडं आवडली का तुला ते? एवढी आवडली तुला ते? यार सुरजा, तू बी ना काही बी बोलतो बयाड्यासारखा. चल चल लवकर आता तरी, पट्ट पट्ट चाल इथून. ते खड्ड्याचं पाहिजो, समोर गोटा आहे, नाही तर पडशील खाली. त्या पोरीकडे पाहता पाहता मजा कुडवतो माईवाली सुरज्या. हा, सिरियस याच्यात फालतूच मजा कुडवतो. पहिलेच राग आला आहे मला सारा. काय करून राहिली इकडे राणी? हा, एवढा विचार.
काय करू बरं संध्याकाळी जेवाले? हा, सूरज तर गेले त्याच्या बहिणीच्या घरी राखी बांधाले. कधी येते न कधी नाही तर काय माहीत का. आज तर सुट्टी काढली त्यानं.
राणी, अय राणी.
अमाई, तुम्ही आले का जी? मला असं वाटलं तुम्ही राहा. हा, तुम्ही आले
हो, आलो. राय म्हणे मले माय बाबा राय म्हणे. मग बाकीचे कोण नाही म्हणलं मला राय. आणि माझ्या बहिणी तर भांडायलाच दिसत बिरल्या गेल्या बरोबर. आम्ही म्हणलं राखी बांधत असेल तर बांधा, नाही चाललो.
बी? जाऊ द्या, त्या लहान आहे, त्याला राग आला असन म्हणून असन. जाऊ द्या, जाऊ द्या, काही दिवसानं होईन बरं, टेन्शन नका घेऊ, होईन बरं. जेवण घेऊन काहीच करून नाही आले का मग तुम्ही? म्हणलं नाही तुमच्या आईनं काही असं जेवण करून जा रे बाबू, असं गिसं काहीच नाही म्हणलं?
आई म्हणे मले तिला सोडून ये म्हणे, तिला सोडून दे म्हणे आणि मग ये म्हणे माझ्या घरात. हा, आणि मग आई म्हणे इथं लागेच तिला सोडून दे म्हणे. मग आई लढत होती आणि बाबा म्हणे बाबू हिच्या मतान काही ऐकू नको रे बाबा म्हणे. हा, त्या पोरीनं मग घरदार सोडलं म्हणे, तू काय तिला हे नको करू म्हणे, चांगलं पाहिजे म्हणे तिले. आणि आई म्हणे सोडून दे म्हणे तिले आणि ये म्हणे आता तो तू इथं राय म्हणे, नाही तर मला जेवायला नाही विचारलं तिनं आणि प्यायला नाही विचारलं आणि पाणी नाही काही नाही. माझ्या बहिणी तर अशा भांडायलाच लागल्या. मोठीनं दिलं म्हणे पाणी. मी म्हणलं ना मोठी बरी आहे. मोठीनं पाणी दिलं आणि ते जास्त बोलली नाही, लाईनी लई बोलली, लाईनी संध्या संध्या लई हे आहे. मग जाऊ दे म्हणलं, आता बोलते तर बोलते.
जाऊ द्या, जाऊ द्या, होते होईन बरोबर होईन.
त्या आईचा की फोन आलता का हो? हा राणी, त्या आईचा फोन घेऊन आलता? हा, तुले फोनच नाही आला? रोशनीचा फोन घेऊन आला असं ना, सांगित असं ना त्या आईबद्दल काही सांगे का?
रोशनी सांगे मले, आलता तिचा फोन, ती आई विचारत होती म्हणे, मग मी सांगितलं म्हणे. आणि मले सातव्या महिन्याला बोलावलं जी तिनं, जाऊ का मी सातव्या महिन्याले? आ, आणि तुम्ही मी म्हणलं त्या भाऊजीला विचारतो आणि सांगतो म्हणलं, तर जाऊ का मी?
काय जातो अजून फालतू तमाशा होईल, राहू दे, जाऊ नको. ते आई बाबा बोलवून तेव्हा जातो, सध्याच नको जाऊ, सध्याच नको जाऊ, राहू दे.
ठीक आहे मग, ठीक आहे.
काय बनवून राहिली आता जेवायला? काही जेवण गिवण?
मला तेच नाही समजून राहिलं काय बनवावं म्हणून, काय बनवावं मला समजूनच नाही राहिलं.
आज मी बनवतो मस्त डाळबट्ट्या बनवून देतो तुला मस्त. डाळबट्ट्या खाल्ल्या का कधी, पाहिलं का तुला?
नाही, नाव ऐकलं होतं, खाल्ले नाही. आमच्या इकडे जास्त बनवत नाही, आमच्या इकडं अमरावती साईडले जास्त काही बनवत नाही. खाल्ल्या तर नाही मी ना अजूनपर्यंत. बनवा, तुम्हाला स्वयंपाक बनवता येते का जी? हो जी सागरजी, <laughs> आज तुम्ही बनवता, <laughs> मस्त आहे मग तर.
एक नंबर बनवतो मी स्वयंपाक, बनवता येते म्हणजे काय तुला काय वाटलं का मी लेक्चरर आहे तुम्हाला काहीच येत नाही? अरे मस्त बनवतो मी. मग हॉस्टेलमध्ये राहू ना आम्ही पोरं पोरं. हा, तर हॉस्टेलमध्ये नाही, म्हणजे पहिले हॉस्टेलमध्ये राहिलो आणि मग नंतर रूम करून राहिलो होतो. तर रूमवर मी मस्त बनवत होतो सगळे मित्र मित्र मिळू मिळू, तर मला बनवता येते. चल आज तुला माझ्या हातच खाऊ घालतो, चल.
ठीक आहे ना, ठीक आहे, मी बी पाहतो तुम्ही कसे बनवता तर.
पाय पाय कसं बनवतो तो, एक नंबर तुला आवडशील, तू म्हणशील सगळी डबल बनवा.
अरे बापरे, हो का, एवढं चांगलं बनवता ना? पाहू द्या बरं आता, हा कसे बनवता तर. आज मी बसूनच राहतो, तुम्हीच बनवा. हा. <laughs>
आई, मला पैसे दे ना 10 रुपये. आई, आई, दे ना 10 रुपये. हा, मला कॅडबरी चॉकलेट घ्यायचं आहे ना, 10 रुपये वाला दे ना आई, आई दे ना.
दे रे, काय पाहिजे तुला पैसे? तर नुसतं खातच राहतं नुसते पैसे. घरी भाजीपोळी खाले नेट लागते त्याले. हा, भाजीपोळी खात नाही का तुले? हा, चांगली भाजी बनवली, खटुल्याची भाजी बनवली चांगली, हा पोळ्या बनवल्या, वरण भात बनवलं, ते काय होते तुले खाले? हा, ते नाही खात आणि नुसतं त्याले चटुऱ्याचं पाहिजे. हे सकाळपासून किती रुपये झाले तिथे? हा, किती झाले सकाळपासून? त्या बाबा नाही दिले 5 रुपये, मी नाही दिले, आजी नाही दिले 2 रुपये. हा, नुसते पैसेच पाहिजे का तुले खाले नुसते? हा, आणि पोट भरते का त्यानं?
आई, काहून अशी करतो आई? दे ना मा, दे ना मला चॉकलेट खायचं आहे ना, मी नाही जेवत, दे ना आई, मला चॉकलेट खायचं आहे ना आई.
नाही म्हटलं ना एका शब्दात, ऐकू नाही येत का? अगं देऊ ते वाल्या रॉयपटीत आता चांगली ठेवून. हा, देऊ का दणके चांगली ठेवून? जाय, भाजी आणि पोळी आहे, खाऊन घेते, नाही तर वरण भात खाय. देऊ का तुला आणून वरण भात? वरण भात खाशील तर देतो, नाही तर तुला आता काही देत नाही. उद्यापासून नाही तेव्हा का नाही हे चाल चटुरा वटुरा बंदच करावं लागत. हा, नुसते कुरकुरे खातायत तर कॅडबरी खातायत, दात किडते ना त्यांना. हा, चांगलं नाही एकदम कॅडबरी कॅडबरी खाणं, चॉकलेट चॉकलेट खाणं, तुला समजत नाही का? हा, शाळेत मॅडम शिकवत नाही, सांगत नाही तुला? थांब, उद्या त्या शाळेतच येतो मी आणि त्या मॅडमला सांगतो, याला चांगलं बद बद मारत जा असं सांगतो मी. थांब.
माई आई चांगलीच नाही, पैसे तर देत नाही आणि मॅडमला सांगतो म्हणते. माई आई चांगलीच नाही. पिंकीची आई मस्त आहे, पिंकीची आई मारतही नाही, पिंकीले माई ती मारतच राहते आणि मॅडमले मारायला लावते.
त्या बाप घरी नाही आला, एवढा वेळ झाला तर. हा, अन आजी नाही आली तुझी आली, आजी तिकडंच बसून आहे त्यावाल्या बबिता काकूच्या घरी. आणि त्याची यायचीच आहे आता. काय येन म्हणा, सून आहे ना करायला घरी, आता काय येन? आता नाही येत लवकर ती आजी. हा, आता आई ती आहे ना नोकरी करायले. हा, आता काय येते? कोणीच घरी नाही आलं, त्या बापही घरी नाही आला. माय ते काका आले रे घरी, त्या काकाला मग पैसे जा जाय, चिपचं पॉकेट घेऊन मग दोन. हा, एक माझ्यासाठी आणतो रे. ऐ ऐ रुद्रे, रुद्रे, दोन चिपचे पॉकेट मग.
मी नाही मागत, मी नाही मागत.
काय पोट्ट किती बदमाश आहे. काऊन जी श्याम भाऊजी, एवढा उशीर काऊन झाला? काय झालं? हे लय उशीर केला जी तुम्ही. याचे बाबा आले, दिसले काय तुम्हाला?
हो, दादा दिसला ना मला ते तिथं चाय टपरीवर बसून. मी म्हणलं दादाले चाल रे घरी, तर आला नाही. म्हणते जाय तू, येतो म्हणते मी मागून.
हो का? तिकडे बसून आहे का? घरी यायला नेट लागते त्याले. घरी येऊन टाइमपास नाही करताय, तिकडे बाहेर बाहेर टाइमपास करते. पाहिला तुमचा भाऊ?
तुम्ही किटकिट लावता ना जी भाऊच्या मांग, म्हणून तिकडं जाऊन बसते. किटकिट काय लय लावत असता मग?
तुम्ही तसेच म्हणा, तुम्ही तसेच म्हणा. आणि तुम्हाला काऊन एवढा उशीर झाला जी? हा श्यामभाऊजी?
आजी वहिनी, माई गाडी नाही का पंक्चर झाली, ऐन वेळेवर ना गाडीच पंक्चर झाली. मग आणि कसा तिथंच आहे, हे दुकानही नाही होतं. मार ढकलत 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 नेली होती गाडी. एक तर आज सूरजची गाडी होती नाही, हा माईच गाडीवर गेलो होतो दोघे जण. त्यात ते एक म्हणतात पोट्टी पोट्टी दिसली, त्या पोट्टीचीच बुवाज लागली असं मला.
पोरगी? <laughs> तुम्हाला अशी कशी पोरगी दिसली की? हा, कोणती पोरगी होई जी बापा?
जाऊ द्या बहिणी, आता काय सांगायचं आहे, जाऊ द्या. झाला का स्वयंपाक? मी आता हातपाय गीतपाय आंघोळ गिंगोळ करतो, नाही तर पाणी गिनी आहे का जी माझ्यासाठी थोडंसं ठेवून? थंडी लागते जी बाहेर, ओलही झालो मी.
नाही, पाणी तर नाही तपवलं, पण जर तुम्हाला लागत असेल तर देतो बा तपून ठेवतो थोडंसं. ठेवू का?
ठेवा ठेवा, चूल गिल नका पेटू आता, गॅसवरच ठेवा पटकन. चूल पेटवायला तुम्हाला लय टाइम लागते. मला 13 घंटे तिले चूलच पेटवायला लागते वहिनीले. गॅसवरच ठेवा तुम्ही.
बरं बरं, गॅसवर ठेवतो. काय पुटपुट पुटपुट पटपट करते का बाप्पा हे वाले? हा भाऊजी, श्याम भाऊजी.
काय झालं हो तुले? एवढी कोण डोळे काढून माझ्याकडे पाहून राहिली? हा हो जीवा, हा काय झालं तुले? हा.
काही नाही. मी म्हणलं तुम्ही राखी बांधायला जाऊ देता का नाही जाऊ देत मला? हा, ते 2 दिवस झाले मी तुम्हाला सारखी मागं लागली आणि 2 दिवस झाले विचारून राहिली, जाऊ का हो, जाऊ का हो, जाऊ का हो. आणि तुमचा वाला आपलं चालूच, थांब मला सुट्टी येऊ दे, थांब मला सुट्टी येऊ दे, सुट्टी घेतो, सुट्टी घेतो, थांब रविवार जाऊ, थांब रविवार जाऊ. हे कोणतं आहे बाप्पा? राखी मी आज एकटीच जातो आणि तुम्हाला थोडी राखी बांधा लागते, मलाच बांधा लागते ना राखी. तुमचं कोणतं काम आहे?
चहा झाली ती डिंग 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 चालू अजून. हा तुला आता राखीचं आलं का अजून म्हणतात? तुला म्हणलं ना सुट्टी येऊ दे मग नेतो म्हणून. हा सुट्टी येऊ दे म्हणलं मग नेतो म्हणलं ना.
आपण मी एकटी जातो म्हणलं ना तुम्हाला, एकटी जातो म्हणलं ना, जाऊ कोण नाही देऊन राहिले? हा, मी इले घेऊन गेली असती न खुशीले घेऊन, हा, आणि आली असती रात्रभर राहू. तुम्ही जाऊ कोण नाही देत, मला हेच नाही समजत.
अरे ती वहिनी तिकडं तुला भडकवते मार, हा, नुसती भडकवत राहते आणि तू घरी येऊन मग मला दिमाग दाखवतं. हा, चांगली चुंगली बायको माई खराब करून टाकली तुझ्या वहिनीनं. हा, एक शब्द बोले नाही माझ्यासमोर आणि आता ते तोंड तुरु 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 प्रत्येक गोष्टीवर तू मला उत्तर देतो आणि तिथं तुझी वहिनी शिकवते तुले, म्हणून मला तुला एकटं जाऊ द्यायचं नाही आहे. मी येतो सोबत आणि मग सोबत जाऊन सोबत येऊ वापस, काही राहायची गरज नाही.
असं असं होय का ते? म्हणून जाऊ देऊन नाही राहिले. हा, आणि मा वहिनीलेच बदनाम करता. हा, बरोबर तर सांगते माई वहिनी. काय खोटी बोलून राहिली का? कोणतं खोटं बोललं? तुमचं वाला ऐकतच आली मी आजपर्यंत, तेच ऐकायला नाही पाहिजे होतं मला. मग आतापर्यंत ऐकत आली ना, काय चुकीचं बोलली ते? बरोबर बोलली ते, बरोबर बोलते आणि बरोबर सांगते.
जास्त शिकली आहे ना तुझी वहिनी म्हणून होय, जास्त शिकली आहे म्हणून शिकवते तुला आता, आहे ना? हा, तिच्याच मतानं ऐकत जा. तुला म्हणलं ना मी ना, माझ्यासोबत चाल, माझ्यासोबतच ये म्हणून. काही गरज नाही तुला राहतील, माझ्या पोरीला घेऊन जायचं नाही, काही गरज नाही. मी नेतो तुले, रविवार सुट्टी आहे, रविवार जाऊ आपण. तुला नेतो म्हणलं ना मी, नाही म्हणलं का तुला मला एवढं सांग.
मला आजच जायचं आहे जी, आजच जायचं आहे. मी नाही रविवारपर्यंत थांबत, मला आजच जायचं आहे. मग काय राखी गेल्यावर राखी बांधत असते काय?
काही नाही होत, काही नाही होत, पोह्यापर्यंत राखी बांधते. माझी बहीण नाही का पोह्याला येते राखी बांधाले? मी बी जाणार आहे पोह्याला राखी बांधायला गावाले. आपण जाऊ पोह्याले, तर तू बी पोह्याला जातो तिकडले तिकडून. तू राखी बांधून घेतो ते भावाले, मग तिथूनच आपण तिकडे जाऊ.
म्हणजे एका दिवसात, एका दिवसातच का? एका तासातच राखी बांधू मी, मी राहू नाही का? आणि तुम्ही कसे राहता तुमच्या घरी आणि मी नाही राहू का?
झालं का तुझे वाला चालू? हा, मी नाही राहू का आणि इकडं नाही राहू का आणि तिकडं नाही राहू का आणि इकडं नाही जाऊ का?
ते काही नाही, मला आजच जायचं आहे, आजच जायचं आहे, मी आजच जातो. तुम्हाला यायचं असेल तर या, नाही यायचं असेल तर नका येऊ, नाही तर मग मी एकटीच जातो.
जाय बरं तू, सांगतो मग तुला कसं राहते तिथं. जाय तू, जाऊन दाखव फक्त तू आणि मग पाय मग मायावाली मजा, मग मजा पाय तू.
काय करन जी तुम्ही? सांगू राहिले मोठे तर जातो म्हटलं तर जातो मी. हा ना, तुम्ही जाऊ देऊन नाही राहिले मला, स्वतः घेऊन चालले नाही आणि मला सांगते आता राखी कालचीच राखी झाली आणि मग मी जाऊ नाही का? आज तर जाऊन बांधून येतो मी आणि तुम्ही राहा, नाही तर मग चला माझ्यासोबत. मस्त कारमध्ये जाणं होते आणि येणं होते. तुम्ही ऐकतही नाही, मला नेत नाही. हो ना, तर काय तुम्हाला समजते का नाही समजत? हा, तुम्ही पहिल्यासारखेच वागून राहिले का आता माझ्यासोबत? हा, मला जायचं आहे म्हणजे जायचं आहे, आजच जायचं आहे.
त्या बहीण महाबीन तर हे ऐकूनच नाही राहिली रे, कसं करावं तर? चल कर तयारी, चल चल नेतो, चल चल. आणि खुशीले खुशीले मग शाळेत आहे ते, तिला कुठून घेता? हा, शाळेतून घेतो मग, एखादी ड्रेस घे तिच्यासाठी आणि गाडीतच घालून देतो मग. हा, एखादी घे मग तिच्यासाठी ड्रेस. चल मग, चल चल, नेतो इले राखी बांधाली.
हो ठीक आहे, तिच्यासाठी ड्रेस घेतो मी आणि तिले शाळेतूनच घेऊन घेऊ आपण. आणि चला मग, असं जर चांगलं वागलं तर चांगलं राहील. तुमचं चालूच आपलंवालं, नेत नाही, येत नाही, जात नाही, खात नाही, हो हे करतो आणि ते करतो.
काय आता चुपचाप जाय, कर लवकर तयारी कर आणि चाल.